परिषदेस उपस्थित भारतीय जनता पक्षाचे माध्यम प्रमुख पाठक साहेब, प्रमुख प्रवक्ता केशवजी उपाध्याय साहेब, पत्रकार बंधू आणि भगिनींनो, प्रामुख्यानं दोन महत्त्वाच्या विषयासाठी या ठिकाणी आज आपल्यासमोर पत्रकार परिषदेच्या माध्यमातून येतोय. कोविडसारख्या महाभयंकर संकटामध्ये या सरकारची निष्क्रियता, ढिसाळपणा रोज पुढे येत असताना आता निकृष्ट दर्जाची लाखो किट्स या ठिकाणी वापरली गेली आणि त्यामुळं स्वाभाविकता जे पॉझिटिव्ह रुग्ण होते ते निगेटिव्ह दाखवले गेले. म्हणजे या ठिकाणी प्रत्यक्षात लोकांच्या रुग्णाच्या जीवाशी खेळण्याचा प्रकारच या ठिकाणी झाला आहे. हे साधारणतः एक ऑक्टोबरपर्यंत भारत सरकार R T P C R किटचा पुरवठा करत होते, तोपर्यंत सगळं ठीक होतं. एक ऑक्टोबरनंतर राज्य सरकारनं या किट्स त्या ठिकाणी खरेदी केल्या. वैद्यकीय संचालनालयाने, वैद्यकीय विभागाने त्या ठिकाणी खरेदी केल्या आणि आरोग्य विभागामार्फत त्या वितरित या ठिकाणी करण्यात आल्या. आणि ही घटना जालनाला लक्षात आली की जालनामध्ये जेव्हा पंचवीस टक्क्याचा पॉझिटिव्हिटी रेट होता तो अचानक पाच टक्क्यावर आल्यानंतर तिथले डॉक्टर हयात नगरकर यांनी बाब त्या ठिकाणी निदर्शनास आणली की पाच टक्क्यापर्यंत एकदम खाली कसा आला, आणि त्यामुळं त्यांनी I C M R, N I V आणि सिव्हिल सर्जन जालना यांच्याकडे तक्रार केली. आणि नंतर एन I व्हीचा रिपोर्ट जो राष्ट्रीय विषाणू संस्था आहे त्यांनी तपासणी केल्यावर ही किट निकृष्ट असल्याचं सांगितलं. आपण बघाल की डॉक्टर लहाने जे आहेत डायरेक्टर, त्यांच्याकडे त्यांचंही या ठिकाणी दुर्लक्ष झालं. कारण ज्या वेळेला जालना जिल्ह्यातला रेट ऑफ इन्फेक्शन पॉझिटिव्हिटीचा कमी झाला, नगरकर डॉक्टर यांनी कॉन्फरन्सिंगच्या द्वारे लहाने साहेबांना सांगितलं, त्या लहानेने त्यांनाच झापलं. केवळ झापलं नाही तर त्यांच्यावर ॲक्शन त्या ठिकाणी घेतली, त्यांच्यावर नोटीस बजावण्यात आलं. आणि या सरकारचा निगरगट्टपणा एवढा आहे की सात ऑक्टोबरला एन I व्हीचा रिपोर्ट आल्यानंतर दहा ऑक्टोबरपर्यंत पुण्याला हे किट वापरले, म्हणजे तीन पुन्हा एन I व्हीचा रिपोर्ट आला पण लोकांच्या काही पडत नाही, पुन्हा दहा ऑक्टोबरपर्यंत ते किट पुण्यामध्ये त्या ठिकाणी वापरले गेले. आणि यावरून राज्य सरकारचा बेफिकीरपणा या ठिकाणी लक्षात येतोय. आरोग्य संचालनालय आणि वैद्यकीय शिक्षण ही दोन खाती याला जबाबदार आहेत, परंतु खाती पण एकमेकांवर उडवाउडवी करतायत. राजेश टोपेंनी सांगितलं वैद्यकीय शिक्षण विभागाचा विषय आहे, ज्याचे मंत्री अमित देशमुख आहेत. अमित देशमुख यांनी सांगितलं की राजेश टोपे यांना विषय माहीत नाही, आरोग्य विभाग याला जबाबदार आहे. आणि त्याच्यामुळे एकमेकांवर ढकलणं आणि जीविताशी रुग्णांच्या खेळणं हा महाविकास आघाडीमध्ये प्रकार सुरू आहे. आणि या गंभीर अशा प्रकरणाची चौकशी होणं अत्यंत आवश्यक आहे. काही मागण्या राज्याच्या मुख्यमंत्र्यांकडे या संदर्भात या ठिकाणी करतोय. वैद्यकीय शिक्षण, आरोग्य विभाग यामधले जे अधिकारी दोषी आहेत त्यांना तात्काळ निलंबित करावं, त्यांच्यावर कारवाई त्या ठिकाणी करावी. ज्या कंपनीनं किट्स पुरवल्या त्या कंपनीला केवळ काळ्या यादीत टाकून नाही, त्याच्यावर सदोष मनुष्यवधाचा त्याच्यावर आणि या दोन अधिकाऱ्यां संबंधित अधिकाऱ्यांवर गुन्हा दाखल करावा अशा प्रकारची मागणी आहे. कारण पंचवीस टक्के पॉझिटिव्हिटी पाच टक्क्यावर जर आली तर साधारणतः एक चार पाच लाख किट वापरले गेले, म्हणजे पाच लाखाचे किट जरी पकडले साधारणतः पाच टक्के गंभीर रुग्ण होत असतात पॉझिटिव्हिटी आल्यानंतर, त्यातला अर्धा टक्के पकडलं तरी हजारोच्या संख्येनं या ठिकाणी रुग्ण मृत्यूला सामोरे गेले असतील. म्हणून एस I T मार्फत या ठिकाणी या सर्व अधिकाऱ्यांची एजन्सीची चौकशी व्हावी, त्यांच्यावर सदोष मनुष्यवधाचा गुन्हा दाखल करावा अशा प्रकारची आज विरोधी पक्षनेता म्हणून, भारतीय जनता पार्टी म्हणून या ठिकाणी मी मागणी करतोय. तशा अर्थाचं पत्र सुद्धा काल राज्याचे मुख्यमंत्री उद्धवजी ठाकरे यांना तपशीलवार या ठिकाणी दिलेला आहे. दुसरा विषय, महाराष्ट्रामध्ये मोठ्या प्रमाणावर अतिवृष्टीनं पूर्णपणे शेतकरी आणि शेती उद्ध्वस्त झाली. म्हणजे पहिला पश्चिम महाराष्ट्र झालं, नंतर विदर्भ झाला, पुन्हा मराठवाडा झालं आणि पुन्हा आता या ठिकाणी पश्चिम महाराष्ट्र, मराठवाडा, त्याप्रमाणे त्याचप्रमाणे मराठवाडा अतिवृष्टीनं पूर्णपणे उद्ध्वस्त झाला.
आणि या संदर्भात हे सरकार गंभीर नाही. मुख्यमंत्री मातोश्रीत त्या ठिकाणी बसून आढावा घेत आहेत. व्हिडिओ कॉन्फरन्सिंगवर आढावा घेण्याचं काम अजून चालू आहे. त्या ठिकाणी मराठवाड्याचा अजून पंचनामे पूर्ण झाले नाहीत तरी यांचा आढावाच चाललाय, चार पाच महिने झाले. आज पुन्हा पश्चिम महाराष्ट्राला पावसाने झोडपले, पुन्हा मराठवाड्यात तीच परिस्थिती. आणि म्हणून राज्याचे माजी मुख्यमंत्री, आमचे नेते, विधानसभेचे विरोधी पक्षनेते हेही अर्जंट त्या ठिकाणी बिहारचा दौरा त्या ठिकाणी आटपून सोडून इथल्या महाराष्ट्रातील जनतेच्या जनतेला शेतकऱ्यांना दिलासा देण्यासाठी त्यांनी एकोणीस तारखेपासून एकोणीस वीस एकवीस अशा प्रकारचा तीन ते चार दिवसाचा दौरा त्या ठिकाणी बारामती पुण्यापासून करणार आहेत. त्यांच्यासोबत मीही त्यानंतर जातील, मी सांगली सातारा कोकणामध्ये करणार आहे. या दौऱ्याचं वैशिष्ट्य असं आहे की पुणे बारामती इथून त्या ठिकाणी देवेंद्रजी निघाल्यानंतर करकुंभ, त्या ठिकाणी इंदापूर, टेंभुर्णी, करमाळा करत परांडा करत उस्मानाबादकडे त्या ठिकाणी जातील आणि त्याच्यानंतर उस्मानाबाद, लातूर, बीड, परभणी अशा प्रकारचा दुसरा दिवस असेल. आणि त्यानंतर त्या नंतर त्या ठिकाणी जालना, हिंगोली, औरंगाबाद अशा प्रकारे देवेंद्रजींचा दौरा असेल. साधारणतः साडेआठशे ते नऊशे किलोमीटर या दरम्यान देवेंद्र फडणवीस आणि प्रवास करणार आहेत. कारण या ठिकाणी त्या शेतकऱ्यांच्या व्यथा समजून घेणं आज अत्यंत आवश्यक आहे. सरकार तिथे जायला तयार नाही, सरकारचे मंत्री त्या ठिकाणी जात नाहीत, चार चार पाच पाच महिने होऊन गेले, पंचनामे नाहीत, मदत गेली नाही. शेतकऱ्यांच्या बांधावर जाऊन सांगितलं होतं पंचवीस हजार पन्नास हजार हेक्टरी देऊ गेल्या वर्षाच्या अतिवृष्टीत सत्ता येण्यापूर्वी, आज सत्तेत बसल्यानंतर या सगळ्या गोष्टीचा विसर पडलेला आहे. आणि त्यामुळे जनतेची जबाबदारी शेवटी भारतीय जनता पार्टीची आहे असं आम्ही त्या ठिकाणी मानतो. आणि त्या भावनेतनं साडेआठशे ते नऊशे किलोमीटरचा प्रवास पुण्यापासून ते संपूर्ण मराठवाड्याचा आदरणीय आमचे नेते देवेंद्रजी फडणवीस साहेब करणार आहेत. टेंभुर्णीनंतर सोलापूर, सांगली, सातारा करत या ठिकाणी कोकणातला रत्नागिरी, सिंधुदुर्ग अशा प्रकारचा दौरा असेल. आणि त्यामुळे दोन्ही पक्षनेते आम्ही या ठिकाणी शेतकऱ्यांच्या अशा प्रकारच्या परिस्थितीमध्ये दिलासा देण्यासाठी त्या ठिकाणी जाणार आहोत. यापूर्वी मराठवाड्याचा तर दौरा मी अगोदरच चार पाच दिवस त्या ठिकाणी केला होता आणि त्याही प्रकारच्या मागण्या त्या दौऱ्यातल्या देवेंद्रजींनी आणि मी एका पत्रानं त्या ठिकाणी सरकारला दिलेत, परंतु अजून या सरकारला जाग येत नाही, अजूनही आढावा घेणंच चालू आहे. काय विचारायचं आहे?
किती मदत ही केली पाहिजे प्रति हेक्टरी शेतकऱ्यांना असं आपल्याला वाटतं?
ओला दुष्काळ जाहीर करावा म्हणून माननीय देवेंद्रजी फडणवीस साहेबांनी मुख्यमंत्र्यांना पत्र लिहिलेलं आहे. मी मराठा करून आल्यानंतर परिस्थिती सविस्तर राज्याच्या मुख्यमंत्र्यांना अवगत केलेली आहे, सरकारला अवगत केलेली आहे आणि ओल्या दुष्काळाची आम्ही मागणी केलेली आहे. पण दुर्दैव असं आहे हे सरकार या मागण्यांकडं शेतकऱ्यांकडं बघण्यात गंभीर नाही. कारण चार महिने सप्टेंबर, ऑक्टोबर, नोव्हेंबर, डिसेंबर, सप्टेंबर पासून त्या ठिकाणी जुलै, ऑक्टोबर, ऑक्टोबर चार महिने तरी या ठिकाणी पंचनामे आणि मराठवाड्यात झाले नाहीत. अजूनही मुख्यमंत्री आढावा घेत आहेत. तर तात्काळ उपाययोजनांची आवश्यकता आहे. एका बाजूला सांगतात शेतकऱ्यांना आम्ही वाऱ्यावर सोडणार नाही, शेतकऱ्यांना अतिवृष्टीच्या निकष डावलून मदत करू, फक्त या घोषणा होत आहेत. तात्काळ त्यांना पंचवीस हजार पन्नास हजार रुपये हेक्टरी त्या ठिकाणी देण्याची आवश्यकता आहे. कुठल्याही प्रकारचे आता पंचनाम्या, चौकशा, आढावे हे घेत बसू नका. शेतकरी उद्ध्वस्त झालाय, त्याला इमिजिएट रिलीफची आवश्यकता आहे. तो तात्काळ दिलासा त्या ठिकाणी शेतकऱ्यांना द्यावा, ओला दुष्काळ जाहीर करावा अशी आमची मागणी आहे.
साहेब, सगळ्यात जास्त नुकसान महाराष्ट्रात झालेलं आहे. अशा परिस्थितीमध्ये केंद्राने खूप मोठी मदत या ठिकाणी करायला हवी. या संदर्भात पण भूमिका घेऊन केंद्राकडे जाणार आहे.
या संदर्भात आपल्याला नाही वाटता कालच देशाचे पंतप्रधान राज्याच्या मुख्य संपर्क साधून आपल्या पाठीशी आपल्याला अशा प्रकारचं त्या ठिकाणी दिलासा देण्याचं काम केलेलं आहे. पण प्रत्येक वेळेला उठसूट केंद्राकडे बोट दाखवून राज्य सरकारला आपल्या जबाबदारीपासून दूर पळता येणार नाही. कारण आज त्यांचा प्रत्येक मंत्री, वडेट्टीवार असतील, अजितदादा असतील, मुख्यमंत्री असतील, सरकार म्हणून केंद्राकडे बोट दाखवून तुम्हाला तुमच्या जबाबदारीपासून पळता येणार नाही. देशाच्या पंतप्रधान यांनी संवेदनशीलतेनं महाराष्ट्र या दुष्काळावर लक्ष ठेवलेलं आहे आणि स्वाभाविक ते सरकारला मदत करतील.
तर आपण जर बघितलं तर जलयुक्त शिवारची ज्या पद्धतीने चौकशी झाली, त्यानंतर लगेच अजित पवार यांनी सिंचन घोटाळ्याची ईडी मार्फत आता केली जाणार आहे. एसआयटीने क्लीन चिट दिली होती, मात्र असं बोललं जातं की जलयुक्त शिवारची इकडे चौकशी लावल्यामुळे आता केंद्रीय तपास यंत्रणा या प्रकरणात चौकशी.
एक लक्षात ठेवा, जलयुक्त शिवारच्या चौकशीला आम्ही अजिबात घाबरत नाही, घाबरायचं कारण नाही. कारण जलयुक्तचे जे कॅगचा रिपोर्ट झाला त्याची प्रक्रिया पूर्ण न होता, खरं म्हणजे कॅगचा रिपोर्ट आल्यानंतर तो विभागांकडे जातो, विभागाचं मत मागवलं जातं, त्यानंतर अंदाज समितीत जातो आणि अंदाज समिती सभागृहात पटलावर ठेवून नंतर सरकार कारवाई करतं. परंतु यांना घाई झाले.
कॅगमध्ये योजना किती चांगला उल्लेख केला त्या बाबी पुढे येत नाहीत. कॅगच्या मान्यता असतात जिल्हा स्तरावर, जिल्हाधिकारी ते यंत्रणा देतात, मान्यता मंत्रालयात पण येत नाहीत आणि त्याच्यामुळे काही मुख्यमंत्र्यांकडे यायचा काही विषयच येत नाही. परंतु मुख्यमंत्र्यांची महत्वाकांक्षी योजना त्याच्यामुळे त्याच्यात काहीतरी वातावरण करून पुन्हा तो फोकस या ठिकाणी यावर आणायचा आणि आपलं जे कोविड शेतकऱ्यांचं अपयश आहे त्याच्यापासून त्या ठिकाणी दूर जायचं अशी भूमिका आहे. आता ईडीच्या आपण बोलताय, चौकशा तर पुन्हा पुन्हा होत असतात ना, त्याच्यामुळं आता काय यांनी जलयुक्त शिवार चौकशी आहे म्हणून त्या ठिकाणी ईडीची लावली असं काय असायचं किंवा मानायचं कारण नाही, ती प्रोसेस असेल त्यांची. जलयुक्त शिवार का अच्छा ही काम हुआ है, पॉइंट फोर्टी परसेंट खाली कैग ने गाँव के नमूना लिए के आधार पर निष्कर्ष करना उचित नहीं है, क्योंकि निन्यानवे परसेंट ये योजना सक्सेस हुई है, उसकी वजह से टैंकर कम हुआ है, सिंचन की क्षमता बढ़ी है, तो एक अच्छी योजना है और चौकसी के माध्यम से जो है इंक्वायरी के बाहर आएगा, उससे हमको कोई फिक्र नहीं कि एक अच्छा योजना है और लोगों ने इसका स्वीकार किया, जन सहभाग भी बड़े पैमाने पे था. अभी ईडी की जो चौकसी है, इंक्वायरी जो है, वो इसका और ये जलयुक्त शिवार का कोई संबंध है ऐसा मुझे लगता नहीं, क्योंकि अगर कौन सी भी तपास यंत्रणा को लगे कि अपना तपास अधूरा है, वापस करने की जरूरत है, तो वह अथॉरिटी अपने स्तर पर निर्णय ले सकती है. धन्यवाद.
एक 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 मिनिट. अं, विक्रांत ये ना.
काय त्याचं सांगायचं?
विचार.
कंगना से ज़्यादा बड़ा प्रश्न महाराष्ट्र में अकाल है, अतिवृष्टि है, उससे किसानों की खेती उद्ध्वस्त हो गई है, खाने का प्रॉब्लम है. तो मुझे लगता है कंगना ही एक इशू नहीं, महाराष्ट्र का किसान और जो अभी अकाल अतिवृष्टि है वो अपने लिए बहुत अहम प्रश्न है, तो मुझे लगता है उसके ऊपर अपन कॉन्सेंट्रेट करें.
सर, आपकी प्रतिक्रिया क्या है, क्योंकि in the past B J P has been supporting और is seen supporting, लेकिन अब जबकि इतना बड़ा फैसला आया है, आप क्या कहें?
नहीं नहीं पुलिस की वो कार्रवाई है, उसके बारे में मैं नहीं बात कर सकता है. और कंगना करके हम लोग इंडिविजुअल मदद नहीं थी, जिस तरह से एक्शन हुई थी वो एक्शन के ऊपर हमारा आक्षेप था.
सर, एक सवाल और है, कांग्रेस
साहब, एक सवाल है कि मदरसों को लेकर आज कांग्रेस ने आरोप लगाया है कि बीजेपी के महाराष्ट्र के नेता पाबंदी लगाने की बात करती है और केंद्र सरकार जो है वो मदरसों के आधुनिकीकरण की बात करती है, तो ये ढोंग है बीजेपी का, सबका साथ सबका विश्वास ढोंग है ऐसा बीजेपी।
बीजेपी का इन लोग का ढोंग महाराष्ट्र की जनता को पूरा मालूम है. महाराष्ट्र की जनता बहुत सजग है, बीजेपी क्या है और ये लोग क्या है उनको पूरा मालूम है, कोई बोलने से ऐसा नहीं होता है.
तर मदरशाबाबत जो काँग्रेसने आक्षेप घेतला आहे की अगदी वाजपेयींच्या काळात पण मदरशांचं मॉडर्नायझेशन करण्या.
योजना आणली होती आणि आता देखील निधी दिला जातो केंद्र सरकारकडनं, मग आपण का आक्षेप घेतला?
अतुलने दिलेलं स्टेटमेंट ना,
तुम्ही हिंदू आहात.
हां काय अतुलने स्टेटमेंट दिलं?
मदरशाचं बंद करा.
हां
की तुम्ही हिंदुत्व
नाही नाही त्या संदर्भात आमचे अतुल भातखळकर जे पक्षाचे आमदार आहेत त्यांनी भूमिका घेतली होती की हिंदुत्व हिंदुत्व प्रमाणपत्राची गरज तुमच्याकडून घ्यायची नाही, जे वारंवार बोललं जातं. त्याच त्या ठिकाणी जे हिंदुत्वाच्या मंदिरांच्या बाबतीत आपली भूमिका काय आहे, ऑनलाईन मंदिराचं उद्घाटन करा, आम्ही मंदिरं उघडा बोलतोय त्यावेळेला तुमची भूमिका त्या ठिकाणी वेगळी आहे, मग अशा आदर्शाच्या बाबतीत तुमची काय भूमिका? आणि मग हिंदुत्व त्या ठिकाणी प्रमाणपत्राची आवश्यकता नाही तर कुठेतरी तुम्ही प्रूव्ह करा ना, त्या अर्थाने केलेलं ते विधान.
सर, आता जलयुक्त शिवार चौकशी झालेली आहे. याच्या आधी मुंबई सुद्धा प्रकरण त्यांनी समोर आलं होतं. कुठेतरी चौकशीचं सत्य समोर
असल्या चौकशांना भीक घालत नाही. मुंबई बँकेत काही घोटाळा झालेला नाही, काही चुकीचं झालेलं नाही. सहा प्रश्न होते, त्याचं मी आपल्या मीडियाच्या माध्यमातून उत्तर दिलेलं आहे, पुन्हा देतो. सहा मुद्दे होते, सत्तेचाळीस कोटीचा तोटा सांगितलं होतं. तीस सप्टेंबरला आम्ही सगळा एन पी ए वसुलून दोन कोटी नफ्यात आले. दुसरा मुद्दा आहे सी आर ए आर आमचा कमी होता सांगणं होतं, नऊ टक्के क्रॉस करावा लागतो, तोही क्रॉस झालाय. तिसरा मुद्दा जे यांचा पोटशूळ आहे, आम्ही थकामी जे साखर कारखाना दिले, आम्ही नोटीस पाठवलं सरकारला की तुम्ही आमच्या अडीचशे कोटी थकामीचे द्यायचे आहेत आणि नवीन कारखान्यांना का देता? तो त्यांचा अहंकार आडवा आला की आम्हाला सरकारला नोटीस पाठवता म्हणजे काय, थकामीचेच तुम्ही पैसे घेतलेत, आमचे शासनाकडून पैसे येणार आहेत, आम्ही शासनाला थकामीचे पैसे देणे नाही. आणि या सगळ्या साही प्रश्नांची इत्यंभूत पुराव्यासहित उत्तरं त्या ठिकाणी संबंधित कमिटीला दिलेली आहे. आणि चौकशी नाही, ही रुटीन तपासणी असते आणि तपासणीचा भाग असतो, त्याला आम्ही उत्तर देत असतो. त्याच्यामुळे अशा प्रकारच्या चौकशा बिवकशा लावून आम्हाला प्रेशर करायचा कोणाचा प्रयत्न असेल तर आम्ही भीक घालत नाही अशा चौकशी.
सर, दसरा मेळावा दसरा मेळाव्यासंदर्भात शेवट दसरा मेळावा
धन्यवाद. एक मिनिट, एक घोषणा करायची आहे.
नाही,
दसरा मेळावा ऑनलाईन.
एक एक फक्त युवा मोर्चाचे काल पदाधिकारी राज्यपालांना भेटले शिष्टमंडळ आणि उद्या एक ते आंदोलन जाहीर करणार आहेत. युवा मोर्चाचे आमचे प्रदेशाध्यक्ष विक्रांत पाटील हे त्याच्याबद्दलची माहिती देतील आणि त्यांचा चहा पिताना काही प्रश्न असेल तर पुन्हा आपण चर्चा करू.
हां बरोबर झालं ना.
काल राज्यातल्या युवांचे, विद्यार्थ्यांचे अनेक प्रश्न घेऊन आम्ही सन्माननीय राज्यपाल महोदयांची भेट घेतली आणि विद्यार्थ्यांचे, युवांचे असंख्य प्रश्न, जो विद्यार्थ्यांचा युवांचा तो मांडण्याचा आम्ही प्रयत्न केला.
काय ते मुंबई बँकेत काय नाही आपलं ते, म्हणून म्हणलं काय असले भीक.
एक खूप महत्वाचा विषय आहे की सरकार एकीकडे खूप चुकीचे निर्णय करत सगळे विषय टप्प्याटप्प्याने सुरू करत चालले आणि एकीकडे मात्र जिम, व्यायामशाळा हा जो युवांचा जिव्हाळ्याचा प्रश्न आहे त्या मात्र अजून बंद ठेवण्यात आलेला आहे. आणि एकीकडे युवा संकटात असताना ते नैराश्याकडे चाललेले आहेत आणि अशा वेळी व्यायामशाळा ही एक अशी जिथं व्यायाम केल्याने कुठेतरी प्रसन्न होईल, त्यांचं आरोग्य सुदृढ होईल. पण सरकार दारूची दुकानं उघडण्यात त्यांना रस आहे, नुसती दुकानं उघडण्यात नाही तर ती वेळ वाढवून देण्यात त्यांना इंटरेस्ट आहे, पण व्यायामशाळा मात्र बंद ठेवायला अशा प्रकारच्या निगेटिव्ह मानसिकतेतून ते काम करतात. आणि म्हणून वारे उद्धवा या तुझ्या सरकारचा खेळ, व्यायामशाळा बंद आणि बार उघडून दारूचा मात्र घात, अशा प्रकारचं एक मोठं राज्यव्यापी आंदोलन जिल्ह्यामध्ये राज्य करतोय. जिमचे मालक त्या ठिकाणी व्यायाम युवा आणि त्या ठिकाणी सगळ्या असोसिएशन आमच्या बरोबर आहेत आणि सगळ्या घेऊन आम्ही त्या ठिकाणी आंदोलन करतोय आणि या माध्यमातून हे सरकार चिरनिद्रेत आहे. अशा कुंभकर्ण रूपी सरकारला आम्ही नगारा वाजवून आणि इतर माध्यमातून रस्त्यावरती व्यायाम करून सगळे जिमचे इक्विपमेंट्स रस्त्यावर आणून तिथं आम्ही व्यायाम करून या सरकारची झोप त्यांना हलवून उठवणार अशा प्रकारचं राज्यव्यापी आंदोलन उद्या अठरा ऑक्टोबर राज्यभर
हिंदीमध्ये.
महाराष्ट्र इस सरकार से जो निगेटिव विषयों का सिलसिला जारी और विद्यार्थी और युवाओं के काफी प्रश्न इस महाराष्ट्र में है. इस विषयों को लेकर कल सम्माननीय राज्यपाल महोदय इनकी हमने मुलाकात की और उनको
चांगलं झालं,
चांगलं
ये विषय हमने गंभीर गंभीरता से बताया. महाराष्ट्र में जिम्स जो अब तक बंद है और ये सरकार एक जब एक तरफ से बाकी विषय सब खुले कर रहे हैं, जहां पर गर्दी भीड़ हो सकती है वो विषय उन्होंने शुरू कर दिए हैं, लेकिन जिम खोलने में वो अभी तक नकारात्मक है.
दोन्ही मुद्दे बरोबर गेले आपले. मुद्दा आणि हे नंतर अजित पवारचा पण बरोबर सांगितलं की आम्ही ह्याच्याच आणि त्याचा काही संबंध नाही.
और इसीलिए युवाओं के और इस जो विषय युवाओं का है कि उनका स्वास्थ्य ठीक रहे, इसलिए जिम खुलना बहुत जरूरी है, लेकिन सरकार इस विषय में बिल्कुल नहीं है.
ते प्रोसेस आहे ती.
इसलिए महाराष्ट्र में हम राज्यव्यापी आंदोलन कर रहे हैं और जिम खोलो, फाइट फॉर फिटनेस यह आंदोलन, वारे उद्धवा सरकारचा खेळ,
सुषमाच्या बाबतीत आपली भूमिका एकच आहे, त्या प्रकरणामध्ये न्याय मिळावा एवढीच मागणी आहे.
नाही, म्हणून
व्यायामशाळा
कोणाच्या विरोधात
मी बोललो बघा ना बरोबर ना,
बंद आणि बार उघडून दारूचा
करेक्ट.
कंगनाच्या प- ज्या पद्धतीत झाली ऍक्शन त्या ऍक्शनशी होतं, आम्हाला काय कंगनाशी घेणं
घातला मेळ, इस तरह का एक आंदोलन महाराष्ट्र भर हम कर रहे हैं.
आणि तो विषय महत्त्वाचा नाही, विषय
सब जिम
आणि
महत्त्वाचा आहे.
एसोसिएशंस के लोग, जिम करने वाले युवा और जिम चालक, इन सभी को लेकर हर जिला में यह आंदोलन
कंगनापेक्षा आमचे शेतकरी आणि हे विषय महत्वाचे.
तुमचा एकदा प्रवास झाला की मला एक अर्धा तास द्याल, मला येऊन भेटायचं आहे.
बड़े ताकत से किया जाएगा और सभी जिम के इक्विपमेंट रास्ते पर लाकर ये आंदोलन हम करेंगे और सरकार को इस माध्यम से ये लड़ाई हम छेड़ेंगे कि जब तक आप जिम नहीं खोलोगे तब तक युवा मोर्चा की लड़ाई जंग जारी रहेगी.
हो हो हो, चालेल.
सर
मैं विक्रांत पाटिल, प्रदेश अध्यक्ष, भारतीय जनता युवा मोर्चा.
प्रदेश अध्यक्ष.
सर, दसरा मेळावा व्हर्च्युअल होईल की नाही सांगता येत नाही, पण दसरा मेळावा हा व्यासपीठावर करण्यासाठी आम्ही आग्रही असल्याचं संजय राऊत यांचं विधान आहे. आणि नरेंद्र मोदी बिहारमध्ये कशा प्रकारे